नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडीतकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजूबाजूला पाहतो की गुन्हेगारी ही सतत आपल्या आजूबाजूला वावरत असते. त्याच्यामध्ये मग पाकिट मारणं असेल, पर्सला ब्लेड मारून त्याच्यामधलं पैसे चोरी करणं असेल, गळ्यातली सोनसाखळी हिसकावणं असेल, चोरी करणं असेल, दरोडा टाकणं असेल. आता तर आपण पाहतो सगळीकडे सायबर क्राईम किंवा सायबर फ्रॉड हे अस्तित्वात आलेलं आहे. लोकांना काहीतरी खोटे मेसेजेस करायचे, खोटे कॉल करायचे, कुठल्या तरी लिंकवर त्यांना लिंक क्लिक करायला सांगायची, पिन विचारायची किंवा 6 अंकी त्यांचा जो हे असतो OTP असतो तो विचारायचा, किंवा बँकेचा पासवर्ड, युजर नेम विचारून फसवून खात्यातून पैसे दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर करून घेण्याचे फ्रॉड आजूबाजूला घडत आहेत. त्याच्याबद्दल तर आपण नंतर बोलूच, पण सध्या आजूबाजूला गुन्हेगारी म्हणजे ठार मारणे, चाकूने भोसकणे, लूट करणे, दरोडा टाकणे, कोणी कॅश घेऊन जात असेल, पेट्रोल पंपावर गोळा झालेली कॅश, कोणी दागिने नेत असेल, त्यांना हिसकावणे, मारहाण करणे, हे घटना आजूबाजूला घडत असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपला जीव वाचवावा का आपला मौल्यवान ऐवज वाचवावा, म्हणजे गळ्यातलं गंठण वाचवावं, मंगळसूत्र वाचवावं का चोरट्याच्या हल्ल्यापासून स्वतःचा जीव वाचवावा? कारण चोरटे हे नेहमी शस्त्रास्त्र घेऊनच चोरी करायला जातात. कारण त्यांना माहिती आहे आपल्याला जर कोणी पकडायला आलं, आपण पकडण्याची शक्यता वाटली किंवा आपल्या चोरीचा उद्देश साध्य होत नाही आहे, तर अशा वेळेस चाकू मारून निष्पाप नागरिकांना जखमी करून, गंभीरपणे त्यांना गंभीरपणे जखमी करून पळून जाण्यासाठी ते प्रयत्न करतात. आणि अशा घटना खूप आहे, कारण चोरट्यांना कुठली दयामाया नसते. त्यांना एक तर चोरी करून ती लूट घेऊन पोबारा करायचा असतो आणि सोबत आपली ओळख उघड होऊ नये यासाठी ते दक्ष असतात. कुणी आपल्याला ओळखू नये, कुणी आपल्याला पाहू नये, आपण लोकांच्या पकडीत सापडू नये असा त्यांचा प्रयत्न असतो. तरी पण काही ठिकाणी चोरी करून जाताना, मोबाईल चोरताना आजूबाजूचे लोक पकडतात, त्यांना चोप देतात, पोलिसांच्या स्वाधीन करतात. हा झाला एक भाग. आता आपण शहरी भागाबद्दल बोलतो. ग्रामीण भागाचं काय? ग्रामीण भागात तर दूरदूरपर्यंत पोलीस उपलब्ध नाही, पोलीस चौकी उपलब्ध नाही. शेती आहे, कृषीचा भाग आहे, लागवड केलेली शेती आहे, पाटबंधाऱ्याचे कालवे सर्वत्र आहेत, पोट कालवे आहे आणि आता तर थंडीचा मोसम चालू आहे. त्यामुळे रस्ते असतील, वाहतूक असतील, संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर माणूस नजरेस पडत नाही, निर्मनुष्य सगळा परिसर होतो. आणि यंदा पाऊसकाळ लांबल्यामुळे, निसर्ग बहरल्यामुळे आणि थंडीचा सीझन आहे, आत्ता थंडी आहे आणि पाटबंधाऱ्याचे कालवे चालू आहेत. लोकांनी खाचरं ऊसाची असतील, बागायती असतील, त्याच्यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश बऱ्याच प्रमाणात आहे. निसर्गसंपदा बहरलेली आहे, त्यामुळे थंडी वाढण्याची शक्यता जास्तच आहे. म्हणजे आवर्षण किंवा पाऊस नाही झाला, दुष्काळ झाला अशी परिस्थिती नाही. तसं असलं तरी थंडीचा कडाका हा जास्त असतोच. आणि या मोसमामध्ये आपण पाहतोय, आपण वृत्तपत्रात वाचतोय की ग्रामीण भागात दरोडे पडण्याच्या घटना आजूबाजूला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर बिबट्यांचं आक्रमणसुद्धा शहरी वस्तीकडं जास्त होतोय. त्यांच्या अधिवासाला धोका पोहोचल्यामुळे ते नागरी वस्तीत येत आहेत आणि नागरी वस्तीत येऊन शेळी असतील, मेंढरं असतील, करडं असतील, वासरं असतील यांच्यावर हल्ले करून त्यांचा फडशा पाडत आहे. म्हणजे शेतकऱ्यांना बिबळ्याची भीती आहे, ऊसतोड मजुरांनासुद्धा बिबळ्याची भीती आहे, नागरिकांनासुद्धा बिबळ्याची भीती आहे, यासोबत दरोडेखोरांची सुद्धा भीती आहे. दूर रानात घर करून राहणाऱ्या, आपापल्या शेतामध्ये वस्तीला राहणाऱ्या, चांगलं निवासस्थान बांधून आपलं जीवनक्रमण कंठणाऱ्या लोकांनासुद्धा आता दरोडेखोरांचा सामना करावा लागतोय. आपण वृत्तपत्रात वाचतोय आणि दरोड्याच्या अनुषंगाने किंवा दरोडा घालून लूट करण्याच्या अनुषंगाने जे लोक येत आहेत ते माणसांच्या जीवांची, म्हाताऱ्या कोताऱ्यांच्या जीवांची पर्वा करत नाहीयेत. आणि अशीच एक घटना सध्या पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यात घडली, ज्याच्यामध्ये कानात असणारे सोन्याचे झुबे आणि त्याचा वेल निघत नाही म्हणून कानाच्या पाळ्याच कापून नेण्याची घटना आत्ता नुकतीच शिरूर तालुक्यात घडलेली आहे. शिरूर तालुक्यातील गुनाट या गावात करपे वस्तीवरही ही घटना घडली आणि या घटनेमध्ये महिला, तिची दोन मुलं, सुना, नातवंड असा परिवार राहिला होता. त्या महिलेचे पती हे आळंदी यात्रेनिमित्त कार्तिक एकादशीला आळंदी यात्रा भरते, त्याच्यासाठी त्या आळंदी यात्रेला गेले होते आणि ही 48 वर्षाची महिला आपल्या खोलीमध्ये रात्री जेवण खाण झाल्यानंतर विश्रांतीसाठी आणि त्याच्यानंतर झोपण्यासाठी निघून गेल्या होत्या. शेजारी त्यांच्या दुसऱ्या खोलीत मुले, सुना, नातवंडे पौडलेले होते आणि रात्री 1:30 वाजता दरोडेखोरांचं जे हे ते लूट करायच्या उद्देशाने आले आणि त्यांनी घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. या महिलेला मारहाण केली, या महिलेच्या गळ्यातलं मंगळसूत्र हिसकावून घेतलं आणि त्यांना मारहाण करून त्यांचं तोंड दाबून धरलं आणि त्यांच्या कानात असलेले सोन्याचे झुबे आणि वेल, त्याची वेल निघत नसल्याने त्यांनी कानाच्या पाळी सकट ते सोन्याचा दागिना घेऊन त्यांनी पोबारा केला. शेजारच्या खोल्यांना त्यांनी कडी लावली असल्यामुळे त्यांच्या मदतीला कोणी येऊ शकलं नाही. ते वस्तीवर राहायला होते, तिथे आजूबाजूला कोणी उपलब्ध आहे का नाही माहिती नव्हतं आणि दरोडेखोरांच्या भीतीने कोणी येण्याची शक्यता असली आणि किंवा नसली तरी शेवटी मनुष्यांचा समूह असला, त्यांच्याकडे लाठ्या काठ्या असल्या तर ते ह्या दरोडेखोरांचा प्रतिकार करू शकतात. दरोडेखोरांकडे जर धारदार हत्यारे असतील आणि त्यांनी त्याच्या साहाय्याने निष्पाप नागरिकांना जर मारायचा, गंभीर जखमी करायचा प्रयत्न केला तर इतक्या रात्री कोण येणार तिथे त्यांच्या साहाय्यार्थ. तर अशी ही घटना घडली आणि ते वाचून माझ्या मनात एक प्रश्न उभा राहिला की आपण जे सोन्याचे दागिने हौसेने परिधान करतो, म्हणजे गळ्यामध्ये साखळी असेल, महिलांचे जे गंठन असतील, विविध हार असतील, कानात असेल झुबे, आता आपण वाचलं त्याप्रमाणे झुबे असतील, झुमके असतील, जे काय असेल ते बुगडी असेल किंवा हातात काही पाटल्या बांगड्या असतील, दरोडेखोरांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. ती किती वर्षाची महिला आहे, वृद्ध आहे, तरुण आहे, मध्यम वयाची आहे, विधवा आहे किंवा काय सवासीन आहे, काही काही घेणं देणं नसतं. त्यांनी कपाटातले दागिने चोरले, कॅश चोरली, महिलांच्या अंगावरचे दागिने घेऊन त्यांनी पोबारा केला. म्हणजे हे दागिन्यांच्या पायी आता आपला जीव गमावण्याची वेळसुद्धा आलेली आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. कारण सोन्याचा दर हा 80,000 रुपये तोळा 10 ग्रॅम अशा पद्धतीने वर चाललेला आहे. आणि कमी श्रमात झटपट श्रीमंत व्हायचं म्हणजे गुन्हेगारीचा मार्ग पत्करायचा, लूट करायची, रोख रक्कम असेल, दागदागिने असेल, दरोडा घालून लुटायचा असेल, असा हा मार्ग हे दरोडेखोर, हे चोरटे, हे सराईत चोर अवलंबत आहेत. आणि त्यामुळे तुमच्या माझ्यासारख्या या महिलेसारख्या गोरगरीब मध्यमवर्गीय लोकांना, शेतकरी वर्गातील या लोकांना अशा या भयानक घटनांना सामोरं जावं लागत आहे. ही महिला या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाली, तिच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असतील. आता पोलिसांनी घटनेची नोंद घेऊन दरोडेखोर, जबरी चोरीचा आणि मारहाणीचा, हत्या करण्याचा प्रयत्न असे विविध कलमं त्याच्यात दाखल केले असतील. परंतु त्या कानाच्या पाळ्या ज्या चोरल्या म्हणजे कापून नेल्या त्या दागिन्यांसाठी, हे या गुन्हेगारी घटनेची साक्ष द्यायला पुरेशा आहेत. कारण वैद्यकीय अहवालामध्ये त्याची जरूर नोंद घेतली जाणार आहे आणि ह्याच्यामधून दरोडेखोरांची क्रूरता दिसून येते की दागिने हिसकावण्यासाठी ते प्रसंगी माणसांच्या शरीरावर आघात करायला, म्हणजे बाकीचं हाफ मर्डर असतील, हत्या असतील, ते तर घटना घडतच असतात, परंतु तो दागिना निघत नाही म्हणून कापून न्यायचं हे फार रानटीपणाचं कृत्य आहे आणि या कृत्याला कधीही माफीची लायकीचं हे कृत्य नाही असं म्हणायला काय हरकत नाही. तेव्हा दागिन्यांचा सोस हा कधी आपल्या अंगलट येईल हे आपण इथं ध्यानात घेतलं पाहिजे. आता लगीन सराई चालू आहे, त्यामुळे तुळशीचं लग्न झाल्यामुळे आता लगीन सराईला लोकं बाहेर पडतील आणि विविध कार्यालय, लॉन्स या ठिकाणी महिला विविध चांगले वस्त्र प्रावरणं घालून, दागिने घालून त्याच्यामध्ये मिरवतील आणि हीच संधी चोरटे साधत असतात. विविध मंगल कार्यालयांमध्ये दागिन्यांची ठेवलेली पर्स असेल, बॅगा असतील, प्लास्टिकच्या बॅगा असतील, रुखवताचं सामान असेल, तर चोरटे विविध चांगले कपडे परिधान घालून येऊन, परिधान करून अशा लग्नांमध्ये हजेरी लावून असे दागिने, मौल्यवान सामान, सोन्या चांदीची भांडी, कपडे, आलेले आहेराचं मानपान हे घेऊन पोबारा करत असतात आणि महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावण्याचे प्रकार ह्याच्यातून वाढीस लागतात. कारण त्यांच्या लक्षात येतं कुणाकडे काय आहे. ग्रामीण भागातसुद्धा कुठे बंगला आहे, कुठे काय लाभ आपल्या हाताला मिळू शकतं, अशा पद्धतीचं रेकी करून हे लोक करतात का काय अशी मला शंका वाटते. वृत्तपत्रात ह्या बातम्या येतात, इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्ये विविध मराठी, हिंदी जे चॅनल्स आहेत, वाहिन्या आहेत, त्याच्यावर ह्या बातम्या येतात. या बातम्या पाहून आपण आपल्यामध्ये सुधारणा करायला हवी. दागिन्यांचा सोस न बाळगता ते योग्य ठिकाणी बँकेमध्ये, लॉकरमध्ये सुरक्षितपणे ठेवून द्यायला हवेत. अंगावर न बाळगता इतर ठिकाणी त्याचा अवाजवी प्रदर्शन न करता स्वतःचं आयुष्य, स्वतःचं जीवन याची सुरक्षितता बाळगली पाहिजे. आता वन्य प्राण्यांपासून धोका आहे, दरोडेखोरांपासून धोका आहे, तर शक्य झालं तर आपलं घर जितकं जास्त सुरक्षित, बंदिस्त असं करता येईल, CCTV कॅमेरे लावता येतील, चांगली पाळीव कुत्री आपल्या देशी वंशाची असेल, गावठी असतील ती पाळून त्यांचा प्रतिपाळ करता येईल, ते आपल्या संरक्षणासाठी तिथं ठेवता येईल. गरज पडली तर वस्तीवरील तरुणांनी जागता पहारा ठेवायचा, आळीपाळीने गस्त घालायची, 2 तास तुम्ही, 2 तास आम्ही, किंवा संध्याकाळी रात्री 9 ते 12, 12 ते पहाटे 4, 4 ते 9 अशा पद्धतीने गल्लीबोळात जर तरुणांचं पथक दक्ष राहिलं, त्यांनी गस्त घातली, वस्तीवरील लोकांनी पुणे ग्रामीण किंवा जिथं जिथं ग्रामीण पोलीस अधीक्षक आहेत, पोलीस आयुक्त आहेत, त्यांना विनंती करून शस्त्रास्त्र देण्याचा त्यांच्याकडे अर्ज केला आणि स्वसंरक्षणार्थ शस्त्र जर प्राप्त केली, मग त्याच्यामध्ये छोटी बंदूक असेल, रिव्हॉल्वर असेल, तर ती दरोडेखोरांशी मुकाबल्याच्या वेळेस कामी येईल, पण ती चालवण्यासाठी प्रशिक्षण घ्यावं लागेल. जवळच्या पोलीस स्टेशनचे वायरलेसचे नंबर आपण घेऊन ठेवायला हवे, जेणेकरून तातडीने फोन करून पोलिसांना, होमगार्ड्सला, संरक्षण दलाला, सिक्युरिटी गार्ड वगैरे आहेत त्यांना बोलवून, फोन करून त्यांना बोलवून घेऊन या अशा प्रसंगाला सामोरं जाता येईल. आणि पोलिसांनीसुद्धा जागोजागी गस्त घालून कुठे दरोडेखोर लपलेले आहेत किंवा दरोड्याची कुठे शंका आहे, कुठे काय होऊ शकतं याचा जरा अदमास घ्यायला हवा, जागता पहारा ठेवायला हवा, पोलीस व्हॅननी पॅट्रोलिंग वाढवायला हवं. आणि या घटना तर कोणाला सांगून होत नाही, चोरी कोणाला सांगून होत नाही, पण सदैव दक्ष राहणे, सतर्क राहणे, जागरूक राहणे, आपल्या संरक्षणाची आपण व्यवस्था करणे, आपलं घर असेल, दार असेल, मग लोखंडी गेट असेल, साधे लाकडाचे गेट असेल, त्याच्यानंतर तारांचं कंपाऊंड असेल, अशा विविध पद्धतीने आपण सुरक्षा करायला हवी. विद्युत उपकरणं वापरून लाईट 24 तास किंवा लाईट जिथं जिथं रात्री गरजेची आहे तिथं प्रकाश असायलाच हवा, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तिथं आपल्याला लोकेट करता येईल की कोण अनोळखी माणूस आला गेला, CCTV कॅमेरे चालू आहेत का. अशा पद्धतीने संरक्षण करणं गरजेचं आहे. सोन्याच्या झुमक्यापायी कानावर आघात होणे शस्त्रास्त्रांचा आणि कानाची पाळी कापणे हे फार भयानक आहे. ते मला जाणवलं ह्या घटनेमध्ये, म्हणून मी हा जाणीवपूर्वक व्हिडिओ तयार केला. ऑफबीटमध्ये आपण असे व्हिडिओ घेऊन येत असतो, त्याच्यामध्ये घडलेली घटना आणि त्या घटनेमधलं वेगळं पण ऑफबीटचं आणि त्याचबरोबर समाजाची सुरक्षितता, समाजाला सावध करणे या अनेक उद्देशाने हा व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि सावधान राहा, सतर्क राहा, सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या, आपल्या शेजाऱ्यांची काळजी घ्या, दक्ष राहा. एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. ह्या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ.